तर तिसरं पुस्तक आपल्याकडे आहे नरेंद्र ते विवेकानंद एक झंझावात. तर आपले स्वामी विवेकानंद यांचं हे आत्मचरित्र आहे. विश्वनाथ दत्त, कोलकात्यातील एक नामांकित वकील यांच्या घरी जन्माला आलेले नरेंद्रनाथ दत्त म्हणजेच आपले स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद म्हणजेच नरेंद्रनाथ लहानपणापासून अगदी डोळस भक्त होते. कुठल्याही गोष्टीवर अंधविश्वासाने ते विश्वास नाही ठेवायचे, खूप प्रश्न विचारायचे. तर जेव्हा विश्वनाथ दत्त खूप त्यांच्या कामामध्ये मग्न असायचे, खूप बिझी असायचे किंवा ते स्वतःची संपत्ती गरिबांमध्ये वाटून टाकायचे, तेव्हा नरेंद्रनाथ आले आणि म्हणाले की तुम्ही माझ्यासाठी काय केलंय आत्तापर्यंत? तेव्हा विश्वनाथ दत्त म्हणाले की तुझ्यासाठी मी काय केलंय किंवा मी तुला काय दिले हे जाऊन तू आरशात बघ. मग आरशात बघितल्यानंतर नरेंद्रनाथांना हे जाणवतं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला एक शरीर, मन आणि बुद्धी दिलेली आहे आणि तीच आता आपल्याकडे आहे आणि तेच आपल्यासाठी सगळं काही आहे आणि ह्याचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे.